आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे महानगरातील युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते राहुल राजीव गांधी यांचा भाजपात प्रवेश. भारताचे लाडके पंतप्रधान, विश्वगुरू या उपाधीने सन्मानित नरेंद्रजी मोदी यांच्या समर्थ नेतृत्वाने व देशातील तमाम नागरिक बंधू भगिनींसाठी केलेल्या विविध लोकोपयोगी योजनांमुळे मी प्रभावित झालोय. यामुळेच मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आहे, अशी प्रतिक्रिया धुळे महानगरातील युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते राहुल राजीव गांधी यांनी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात प्रवेश करताना भाजपा कार्यालयात प्रतिक्रिया संबोधताना उपस्थितांसमोर दिली. युवा पिढीला सत्ताधीन भाजपेतर सरकारांनी फक्त आश्वासनं दिलीत, परंतु युवकांचे कल्याण फक्त भाजपाचे खंबीर नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांचेच सरकार करू शकते. माझी जनता जनार्दनास विनंती आहे की पुनश्च एक बार मोदी सरकार व अबकी बार 400 के पार यासाठी सर्वांनी अथक परिश्रम व योगदान देऊन मतदान करावीत. 100% मतदानाने भाजपास विजयी करावे, असे प्रतिपादन भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकरांनी केलंय. याप्रसंगी महानगर अध्यक्षांनी भाजपाचा गमछा राहुल राजीव गांधी यांच्या गळ्यात परिधान करून पक्षप्रवेशाची घोषणा केली. याप्रसंगी उपस्थितांनी मोदीजींचा जय जयकार करून परिसर दणाणून टाकला. फिर एक बार मोदी सरकार 400 के पार हा नारा दिला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
यांनी जी गेल्या त्यांच्या कारकिर्दीत जे कार्य केलेली, जसं की प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची निर्मिती, आर्टिकल 370, आता परवाच लागू झालेला CAA कायदा, अशासारखे अनंत असंख्य असे जी त्यांनी कार्य केलेली, तसेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे त्यांनी जे योजना आणलेले आहेत त्याला एक प्रेरित होऊन मी पण काल माझा वाढदिवस होता, त्याच्या औचित्य साधून आज भाजपात प्रवेश केलेला आहे. आणि मी त्यांनी जे युवकांना जे आवाहन केलेलं आहे की देशाच्या विकासासाठी जिथे जिथे त्यांनी जी जी कार्य सांगितलेली आणि त्या सगळ्यांना प्रेरित होऊन मी आज पक्षात प्रवेश केलेला आहे.
लोकप्रिय नेते मोदी साहेब यांचे जे काही काम आहे त्या कामांना प्रेरित होऊन राहुल गांधी यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.